नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. सांगली शहर पोलिसांच्या शहर गुन्हे प्रकटीकरण विभागाने एका अट्टल मोटारसायकल चोरट्यास अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून चोरीच्या 9 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. रणजित श्रीरंग लोखंडे असे या सराईत चोरट्याचं नाव असून तो मंगसुळी कर्नाटक येथील रहिवासी आहे. मात्र सध्या बुधगाव येथे राहत होता. तो दुचाकी चोरून त्याच्या पार्टची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार संशयित लोखंडे हा चोरीची दुचाकी विकण्यासाठी सांगली बस स्टँडजवळ येणार असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या सूचनेनुसार शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या पथकानं सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने 9 ठिकाणी दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून सांगली शहरकडील 3, मिरजकडील 1 आणि महात्मा गांधी पोलीस चौकीकडून 1 अशा 4 आणि अन्य 5 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. या कामी पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Sandeep Patil, Shripad Shinde, Sachin Shinde, Machhindar Barde, Rafiq Mulani, Vinayak Shinde, Sandeep Patil, Santosh Galve, Gautam Kamble, Yogesh Satale, Prithviraj Koli, Sandeep Kumbhar, cyber police ठाण्याचे कॅप्टन गुडवाडे आदीच्या पथकानं सहभाग घेतला होता. त्याच्याकडून आणखीनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी सांगली शहर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ब्रँचनं खूप चांगली कारवाई पार पाडलेली आहे. एकूण 9 मोटरसायकल या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल आहेत, आपण त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि आरोपीला पण आपण ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये सांगली शहर पोलीस स्टेशन, मिरज आणि महात्मा गांधी या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल असून त्या मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहेत. आपण त्या मूळ मालकांची ओळख त्या ठिकाणी पटवून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि तो जप्त केलेला मुद्देमालही आपण मूळ मालकाला परत करणार आहोत. या ठिकाणी मी सांगली शहर उपविभागाचे SDPO Shri Annasaheb Jadhav, Sangli शहर पोलीस स्टेशनचे श्री संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो. ही अतिशय चांगली कामगिरी आहे आणि आपल्या माध्यमातूनही मी सर्वसामान्यांना, सांगलीकरांना आव्हान करतो की आपण आपल्या मोटरसायकलची मालमत्तेचं स्वतःही रक्षण करणं ही जबाबदारी आहे. त्या ठिकाणी आपण मोटरसायकल अनोळखी ठिकाणी लावणे, चावी सह सोडणे, बऱ्याच वेळेला त्या मोटरसायकलच्या चाव्या या जुन्या झाल्या कारणाने त्याला दुसऱ्याही चाव्या बसतात, तर त्या ठिकाणी लॉकही बदलणं आवश्यक आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मोटरसायकलला जे व्हीलमध्ये आहे रिंगला पण एक डबल लॉक लावणं गरजेचं आहे, जेणेकरून सहजासहजी आपल्या मोटरसायकल या चोरीला जाणार नाहीत. आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. जेवढ्या आपल्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल गेलेल्या आहेत लवकरात लवकर त्यांचाही शोध घेऊ आणि त्या हस्तगत करू. धन्यवाद.